मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, श्रावण महिना चालू आहे. आता श्रावण महिना असू द्या किंवा कोणताही महिना असू द्या, अनेक जण न चुकता जे भोलेशंकर आहे त्या महादेवाच्या मंदिरात जात असतात. आता प्रत्येकाला वाटतं की भोलेशंकराला मी ही वस्तू अर्पण करावी. अगदी पंचामृत, त्यासोबत बेलपत्र, त्यासोबत फूल, अक्षदा, अनेक ज्या वस्तू आहेत ते अनेक जण घरून नेत असतात आणि महादेवाला अर्पण करत असतात. आता स्वतः मी आज पूजेला गेले, तिथे जाऊन मी आज न चुकता महादेवाला जे शुद्ध जल आहे ते अर्पण केलं, पंचामृत अर्पण केलं. त्यानंतर महादेवांना भस्म लावला, चंदन लावलं. त्यानंतर महादेवांना जे तांदूळ आहे, अक्षदा ते अर्पण केला. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं बेलपत्र अर्पण केलं. काटेरी जे धोत्र्याचं फूल आहे, फळ आहे ते अर्पण केलं. त्यानंतर बेलपत्र अर्पण केलं. त्यानंतर जी कापसाची माळ आहे ती अर्पण केली. त्यासोबत महादेवांना जी फुलं आहे ती अर्पण केली. आणि त्यानंतर माझ्यानंतर एखादी व्यक्ती आली आणि त्या व्यक्तीनं लगेच जे पूजा आहे ती घेतली आणि लगेच मोडून टाकली, तर याचं जे पाप असतं हे दोन्ही व्यक्तीला लागत असतं. मग प्रत्येकाला वाटतं की मी महादेवाच्या मंदिरात जाते, पूजा अर्चा करते, पण तरीही माझ्या जीवनात अशा अडचणी का? तर मंडळी, तुम्ही जर ही पूजा मोडत असाल तर याचं जे पाप आहे ते तुम्हाला 100% लागणार आहे. मग ते पाप दूर करण्यासाठी तुम्हाला अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाणार आहात, आता गेल्यानंतर महादेवाची पूजा 100% कोणी ना कोणी करतच असतं. असं काही नाही की तुम्हीच गेले आणि तुम्हीच एकट्याने पूजा केली, असं होऊ शकत नाही. मग महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला हातात पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर शिवार्पणमस्तू शिवार्पणमस्तू शिवा असं म्हणायचं आहे. आणि ते पाणी आहे ते आपल्याला बेलावर, जी महादेवाची पिंड आहे त्यावर टाकायचं आहे. आणि त्यानंतर जी पूजा आहे किंवा जे बेल अर्पण केलं आहे, ज्या वस्तू आहेत त्या एक एक काढून तुम्हाला त्यानंतर महादेवाची पूजा करायची आहे. अगदी साधी सोपी माहिती आहे, पण अतिशय फळ तुम्हाला 100% मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.